स्कीम वर पण व्हायला लागला अशा अनेक तक्रारी आल्या म्हणून या ठिकाणी आपण कापूस बॅग खरेदी करण्याच्या बाबतीत निर्णय केला आणि तिथे सुद्धा याची किंमत कशी ठरवली पाहिजे काय किंमत असावी याच्या बाबतीत सिरकॉट इंडिया ही केंद्र सरकारची कंपनी आहे ज्यांनी किंमत ठरवून दिलेली आहे आणि ती जी किंमत ठरवून दिली त्याच्यापेक्षा कमी किमतीत खरेदी केलेली आहे तरी आरोप आहे म्हणजे आता काय प्रत्येक गोष्टीची खरेदीची किंमत काय दमानियांना विचारून ठेवून सरकारनी खरेदी करायची तरच ती उचित आणि बाकी उचित नाही आणि त्यांना विचारून जे दर देईल ते योग्य नाही दिला तर भ्रष्टाचार असं समजायचं एक या म्हणजे आजवर अनेक आरोप मी माझ्यावर गेली आज म्हण आपल्याला म्हणलंच की अठ्ठावन्नवा एकोणसाठावा दिवस आहे हा की फक्त मी आणि मी आणि त्या तांजली दमानी यांनी तर अनेक प्रयत्न केले बीड जिल्ह्याला बदनाम करायचे प्रयत्न केले बीड जिल्ह्याच्या जनतेला बदनाम करायचे प्रयत्न केले बीड जिल्ह्यात येऊन बहुजन समाजाला बदनाम करायचे प्रयत्न केले एवढंच नाही मला लक्षात येत नाही की त्यांच्या बुद्धीची कीव करावी का एवढ्या हुशार आहेत त्या मला आजही आदर आहे पण जे आरोपी पकडायचे राहिले त्यांचा खून झाला म्हणणं म्हणजे हा खोटारडेपणा त्यांचा राहील आला आणि ते ज्या सगळ्या गोष्टी आज आजपर्यंत माझं मीडियाला चॅलेंज आहे आपल्या सगळ्यांना माझं चॅलेंज आहे आजपर्यंत अंजलीताई बदनामियानी म्हणजे बदनामिया करण्याच्या पलीकडं माझं चॅलेंज आहे एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात या देशात कुठंतरी टिकलाय का आणि सत्य झालाय म्हणून माझी विनंती आहे की त्यांना परत राजकारणात यायचं असेल कदाचित त्याच्यामुळे त्यांचा असताना की न्यूज व्हॅल्यू वाढवण्याचा एक विषय असतो म्हणून माझं एक विनंती आहे की असे खोटे धाडांड आरोप करू नका मध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिटचा विषय काढला अरे तुम्ही काय म्हणजे ऑफिस ऑफ प्रॉफिट काय कसं काय कसं काढू शकता जी थर्मल पॉवर स्टेशननी कोळसा वापरून जी घाण केलेली आहे जी घाण थर्मल पॉवर स्टेशननी पैसे देऊन करावं असं हो। सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेलं आहे आणि याच्या बाबतीत आता तिथे काही शासकीय पद असं आहे माझ्या कंपनीमध्ये की ज्या कंपनीत मी माझ्या बायकोला बसवलंय तिथे मी बसवलंय की दोन हजार सहाची कंपनी आहे आज तिथं त्या राखीमुळं एक सिमेंट इंडस्ट्री आली आहे रोजगार आला आणि ज्या वेळेस राख हे बॅग मध्ये जात बॅगमध्ये मध्ये जायचे त्यावेळेस राखेचे तळे असायचे आता आमच्याकडे अशी दोन चार तळे ही धुळी तळे साफ करायला नको कारण ज्या वेळेस तुम्ही मे महिन्यात याल एप्रिल महिन्यात याल वादळात याल त्यावेळेस आमचा अख्खा पर्या परिसर धुळीत दिसतो त्या राखेत दिसतो याची याच्यावर पण आरोप करावे हे आरोप कुणी करावेत म्हणावं एनर्जी मनिस्थिती ऊर्जा वेळाला म्हणावं की रहा। अर्था शांद पुली है इतना ही राख घेऊन जाणं बेकायदेशीर आहे याचा अर्थ आम्ही शांत बसलो असं कुणीही समजू नका की आम्हाला बोलता येत नाही किंवा आमच्याकडे काहीच नाही मीडियामध्ये यायचं येऊन स्वतःचा प्रभाव निर्माण करणं असं काय अवघड नाही पाच वर्ष राज्याचा विरोधी पक्ष नेता राहिलेला पण बीड जिल्ह्यामध्ये एक संवेदनशील घटना घडली आहे त्या घटनेची जे हत्यारे आहेत त्यांना फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीतून आणखीन वादाला वाद म्हणून कुठलीही गोष्ट नको म्हणून आम्ही गप्प बसतो पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय ए, काय करायचंय माझी अंजलिताई दमानी यांना माझ्यावर सातत्याने आरोप करण्याचे काम ज्यांनी कुणी दिले असेल माझ्यावर सातत्याने आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलीताई दमान यांना माझ्याकडून शुभेच्छा आहे साफ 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 म्हणून ભૂં થોપ ના મીડિયા